Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत.
शहर आणि ग्रामीण भागाचा येणाऱ्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगर परिषदेच्या, नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक आढावा घेण्यासाठी सकाळी ग्रामीणची बैठक आणि आत्ता शहराची आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज आयोजित केली होती. आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारसाहेब, सुनील तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब या सर्वांच्या सूचनेनुसार आमच्या राज्यातले प्रत्येक मंत्री हे प्रत्येकजण त्यांना जे जिल्हे वाटून दिले त्या जिल्ह्यामध्ये जाऊन पक्षाची परिस्थिती, पक्षाच्या कार्यकर्त्याचं या निवडणुकीत काय मत आहे, या बाबतीमध्ये आपण काय करणं पक्षाच्या दृष्टिकोनातून गरजेचं आहे, यासाठी ही बैठक आयोजित केली होती. ग्रामीणची दुपारी बैठक सकाळी 11 वाजता बैठक पार पडली संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर. त्यानंतर आता ही बैठक इथं ही दुसरी आपली शहराची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये आम्ही सगळं प्रमुख पदाधिकाऱ्यांचं म्हणणं, प्रमुख पदाधिकाऱ्यांचं ऐकलेलं आहे. इथं शहराचे अध्यक्ष आहेत, ग्रामीणचे अध्यक्ष आहेत, सगळे आजी माजी नगरसेवक, सगळी मंडळी इथं आज या बैठकीला हजर होती. आणि आज पक्षामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांचाही आम्ही सगळ्यांनी सत्कार हा आज केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सर्वांच्या सूचनेची नोंद घेऊन आदरणीय दादा तटकरे साहेब, प्रफुल्लभाई पटेल यांच्याकडे आम्ही हा अहवाल देऊन या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. आम्ही जरी महायुतीमध्ये आज तर आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की महायुतीमध्ये ही निवडणूक एकत्र लढवायची, परंतु शेवटी पक्षाचे निर्णय घेणारे, शेवटी इथल्या कार्यकर्त्यांची भावना स्वतंत्राची लढवायची काही भावना लोकांची भावना आहे, काही लोकांची महायुती म्हणून लढवायची भूमिका आहे. परंतु निश्चित प्रकारे या सर्वांनी पक्षाच्या अध्यक्षांनी ठरवले की जे 26 प्रभाग आहेत त्यामध्ये ज्या 102 जे जागा आहेत त्या सर्व जागावरती आपल्या उमेदवाराची चाचपणी आपण करायचं ठरलेलं आहे. आणि या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या बाबतीमध्ये जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही सर्वांनी मान्य करण्याचं ठरवलेलं आहे. आज इथं बैठक संपन्न निश्चित प्रकारे झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये निश्चित प्रकारे अनेक नवीन तरुणांचा एक त्यांना सगळ्यांना वाटते की आम्हाला कुठंतरी पक्षाने आमच्यावरती जबाबदारी टाकावी, आम्हाला नगरसेवक पदाची जबाबदारी ठेवावी. युवकांची प्रचंड अशी इच्छुकांची संख्या आज आमच्याकडे आहे आणि आजही आज बऱ्याच जणांनी प्रवेश केलेला आहे, पाठीमागेही प्रवेश केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे अनेक मोठे मोठे कार्यकर्ते, मी आज तुमच्यासमोर नावं सांगत नाही, हे राष्ट्रवादी पक्षाकडे इच्छुक आहेत. त्यांचंही निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये दादांच्या कानावरती घालून त्यांचं पण निश्चित प्रकारे पक्षामध्ये प्रवेश करून घेतले जाणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पंचायतीच्या निवडणुकीसाठी, महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी, नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची टीम ही सज्ज आहे. निवडणुकीला सामोरं जाण्याचा सर्वांनी निर्णय घेतलेला आहे.
मामा, तुम्ही जर म्हणताय की येणाऱ्या काळामध्ये होतील, कोण लोक आहेत जरा सांगा तरी, मोठी नावं कोणता?
राजकारणामध्ये काही गोष्टी असतात की जोपर्यंत काही गोष्टी ज्यावेळेस जो ज्या दिवशी प्रवेश होईल त्या दिवशी काही गोष्टी सांगायच्या असतात. त्यामुळं राजकारणातलं ते कदाचित सिक्रेट असेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या दिवसामध्ये खूप काय काय चांगले नेते तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले दिसतील.
मामा, ज्याप्रमाणे तुम्ही प्रवेशाचं म्हणताय त्याप्रमाणे काही काही लोक जाण्याचे प्रयत्न होणार.
पण मामा, जे लोक गेलेले आहेत, जे लोक गेलेले आहेत त्यांना रोखण्याचा प्रयत्न होणार आहे का किंवा ती रोखली जाणार आहेत का जे गेलेले आहेत आता नवीन येतील ते?
जे गेलेले आता मी तुमच्याच माध्यमातून ऐकते, अजून तरी आजपर्यंत कुणी आमच्याकडनं आमचा पक्ष सोडलेला नाही. त्यांचाही दादांवरती आणि दादांचा त्यांच्यावरती विश्वास आहे. त्या बाबतीमध्ये कोणी केलेलं नाही. जर त्यांचा कोणाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न हा राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून दूर केला जाईल. उद्या दत्तात्रय भरणे जरी राष्ट्रवादी पक्ष सोडून गेला तर दुसरी राष्ट्रवादीची टीम प्रत्येक ठिकाणी तयार असते. तर दत्तात्रय भरणे गेल्यानंतर राष्ट्रवादीला इतका फरक पडतो असं काही नाही आहे. परंतु अनेक नवीन नवीन लोक राष्ट्रवादीत प्रवेश करण्यात इच्छुक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना ते दिसेल.
म्हणजे मामा, याचा अर्थ असा घ्यायचा का की जे गेले त्यांच्या आम्हाला काही फरक पडणार नाही?
मी दत्तात्रय भरण्याचं म्हटलेलो आहे असा अर्थ नाही, अर्थ अजिबात अजिबात अर्थ तसा घ्यायचा विषय कारण मी दत्तात्रय ठीक आहे ना, ऐका ना, काय एक मिनटं, काही लोकांना अडचणी असतात, काही कोणाचं दुःखद काही घटना घडलेल्या होत्या, कोणाच्या काही होत्या, त्यामुळे ते कदाचित आलेले नसतील, पण त्यांचा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत करणार आहोत.
हा अर्थ तुमच्या एवढे चुरशीचे नेते होते, पण आज ते बैठकीला सुद्धा नव्हते. काय काय कारण? निरोप दिला होता का?
त्यामुळे तुम्ही आमच्यात अजिबात काळजी करू नका. राष्ट्रवादी पक्ष हा एक संघ आहे आणि एक संघाला निवडणूक लढवणार. गेल्या वेळेस पक्ष सोलापूर जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये चित्र आम्ही म्हणणार नाही की आमची मेजॉरिटी आमचं सगळंच होईल, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला राष्ट्रवादी पक्षामध्ये चांगलं चित्र मागच्या वेळेस पक्षा तुम्हाला आकडे जास्त दिसतील.
महायुती नाही झालं तर पक्षाला फटका बसेल.
महायुती आज तरी आम्ही महायुती म्हणूनच निवडणुका लढवतोय, महायुती म्हणूनच शेवटी निर्णय घेतोय, परंतु शेवटी हा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेणार आहेत. शेवटी त्यांचे पण काय कार्यकर्ते आहेत, आमचे पण काय कार्यकर्ते आहेत, एका एका वार्डामध्ये 10-10 20-20 जण इच्छुक आहेत. त्यावेळेस वेगळा निर्णय सेपरेट लढवून भविष्यामध्ये काही गोष्टीमध्ये परत नंतर एकत्र होऊ शकतात, परंतु आता शेवटी निर्णय हा तो तिघांचा आहे. त्यामुळे यावर्षी मी भाष्य करणं बरोबर नाही, परंतु आज तरी आम्ही महायुतीमध्ये निवडणुका लढवतोय.
कधीपर्यंत डिक्लेअर होतील महानगरपालिका?
आता निवडणूक आयोगाच्याकडनं मी कसं सांगू निवडणूक कधी डिक्लेअर होतील, पण येणाऱ्या काळामध्ये साधारणतः लवकरात लवकर का आपण म्हणून नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात तरी व्हायला पाहिजे असा अंदाज आहे. म्हणजे मी काही हे नाही, पण होईल, नोव्हेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये होऊ शकतात.
मामा, ओमराजे.